सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची जिल्हा प्रशासन बरोबर पूरस्थितीची पाहणी, प्रशासनाला तातडीचे आदेश, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कोयना, वारणा यांच्यासह धरण क्षेत्रात मुसळधार पावसाने कहर केला असून नद्यांना मोठा पूर आलेला आहे. सांगलीत पुन्हा एकदा महापुराचे संकट घोंगावत आहे आणि या प्रकरणी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आज जिल्हाधिकारी, महापालिका अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेसह पूरग्रस्त भागांना भेट दिली आहे. आमदार गाडगीळ यांनी आयर्नमॅन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणीपातळी नावेतून पाहणी केली. तसेच सरकारी घाट, विष्णू घाट, सांगलीवाडी, सूर्यवंशी प्लॉट परिसर आणि हरिपूर कोथळी पूल येथील वारणा कृष्णा संगमाची थेट पाहणी केली. नागरिकांना धीर देताना त्यांनी सांगितलं की महापुराचं संकट पुन्हा डोक्यावर आलेलं आहे. आपण सगळ्यांनी सतर्क राहावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जिल्हा प्रशासन, महापालिका आणि पोलीस आपल्या मदतीसाठी नेहमी तत्पर आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, तहसीलदार सौ अश्विनी वरुटे, सरपंच राजश्रीताई तांबवेकर, भाजप नेते अरविंद तांबवेकर, लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.